रामलाल नार्वेकर, रामलाल नार्वेकर, रामलाल नार्वेकर, रामलाल नार्वेकर, रामलाल नार्वेकर, रामलाल नार्वेकर. एक तर गेल्या पाच वर्षामध्ये चार पक्ष फिरून आलेला हा माणूस, त्याच्याकडे धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
घोषणा द्या, घोषणा द्या, हात वर करून.
की यांनी खरं तर शिवसेनेची खिल्ली उडवली. पण एक लक्षात ठेवा, लोकशाही अजूनही ह्या Maharashtra मध्ये, या भारतामध्ये जिवंत आहे. अशा लोकांना ह्या शिवसेना नाही, कारण अंगावरती काटे उमटतात. हे काटे याच्यासाठी उमटतात की माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेच्या मैदानामध्ये, हक्काच्या मैदानामध्ये त्या ठिकाणी सांगितलं होतं की माझ्या उद्धवला ठाम मत केलं. अरे ह्या लोकांना लाजा वाटल्या पाहिजे होत्या की तुम्ही मंत्री झाले, तुम्ही खासदार झालात, तुम्हाला एवढं सुद्धा कळलं नाही की ज्यांच्या ज्यांच्या मागे ईडी लावली, ज्यांच्या ज्यांच्याकडे सीबीआय झाले, ज्यांच्या ज्यांच्याकडे इन्कम टॅक्सची धाडी पडल्या, अशा लोकांना तुम्ही कामाला लावलं. अरे नाही, कुठे नेऊन ठेवलंय आमचा Maharashtra? अरे ह्या लोकांना गाडला पाहिजे, ह्या Maharashtra देश त्यांना काढला पाहिजे. खरं तर या ठिकाणी या ठिकाणी महिला आहेत आमच्या, या ठिकाणी माझे शिवसैनिक बंधू भगिनी आहेत, या लोकांना कळलं पाहिजे की आज तुम्ही Maharashtra तल्या लोकांना तुम्ही फुकट धान्य देता. अरे फुकट धान्यापेक्षा देण्यापेक्षा त्या लोकांना नोकऱ्या भविष्यामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला या ठिकाणी ही जनता आहे शिवसैनिक गाडल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं या ठिकाणी ठामपणे सांगावं वाटतं. या ठिकाणी एकच नाही, आज तुम्ही डोळ्यात पाणी आणले आमच्या, लक्षात ठेवा, आम्हाला पाणी तर तुम्ही दिलं नाही, आमच्या डोळ्यातली पाणी या ठिकाणी नारी शक्तीची जी पाणी आहे तुम्हाला वाहून टाकू आम्ही.
आम्ही पेडणेकर साहेबांनी मी वायकर साहेबांकडे गेलो होतो. त्या टायमाला वायकर साहेब बोलले, अरे माझ्या बायकोने कधी मातोश्रीवर गेली नाही, माझी बायको कधी शाखेत बसली नाही, तुम्ही तिला पकडण्याचा अधिकार काही कृती तुम्ही करताय, ह्यात सुधारणा व्हायला पाहिजे. कर्माचे म्हणजे पापाचे घडे भरलेले आहेत आणि ते आता यो वक्त संपणार आहे. आणि ह्या सगळ्या नार्वेकरांच्या त्या निर्णयाचा मी जाहीर निषेध करतो. आवाज कुणाचा? जय हिंद, जय Maharashtra.
या विभागाचे विभाग प्रमुख माननीय डॉक्टर श्री महेश पेडणेकर साहेब, सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, आज खरं तर या ठिकाणी संसदीय लोक लोकशाही खरं तर लोकशाहीची या ठिकाणी पायमल्ली केलेली आहे. घटने लोकांचेच पण ज्या पद्धतीने रात्रीच्या वेळेला वटवाघूळ सगळीकडे लक्ष देत असतो, त्या वटवाघुळाप्रमाणे या लोकांनी लक्ष केंद्रित केलं आणि लोकशाहीचं या ठिकाणी पाय असं या चोरांना आपल्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेची शिवसेना त्यांना सोपवली आणि सत्तेमध्ये बसवलं.
आणि सत्तेमध्ये तर बसवलं तर बसवलं, खरं तर या चोरांना खरं गाडलं पाहिजे. सत्ता दिली, खरं तर लोकशाहीला या लोकांनी पायमल्ली केलेल्या अशा लोकांना गाडलंच पाहिजे होतं. या ठिकाणी काळा दिवस.
दोन मिनिटं सर, थोडक्यात काय सांगाल? आज आ- निषेध केलेला आहे तुम्ही राहुल नार्वेकर यांचा, काय सांगाल? किती कार्यकर्ते होते, कशा प्रकारे काय बोलायला सगळ्या संदर्भात?
बघा, काल जो सुप्रीम कोर्टाने जबाबदारी जी दिली होती राहुल नार्वेकर Maharashtra चे विधानसभेचे अध्यक्ष यांना लवाद म्हणून नेमलं होतं आणि त्यांना आमदार अपात्रतेवरती निर्णय घेण्यासाठी सांगितलं होतं, परंतु कुठेही वस्तुस्थिती लक्षात न घेता कुठेतरी सांगितल्याप्रमाणे कुठून तरी दिल्लीवरनं जी स्क्रिप्ट आली त्या स्क्रिप्टच्या अनुषंगाने त्यांनी निर्णय दिलेला आहे. आम्ही सर्व विभाग क्रमांक सहाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी या निकालाचा निषेध करण्यासाठी जमलोय. तुम्ही बघता इथे मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक उपस्थित आहेत. जास्तीत जास्त संख्येमध्ये शिवसैनिकांनी उपस्थित राहून या घटनेचा, या निकालाचा निषेध केलेला आहे आणि शिवसेनेचा जी काय भूमिका आहे ती घराघरात नेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
अ, शिवसेनेला हा निर्णय मान्य नाही आहे. अशामध्ये जो व्हीप बजावला होता तो देखील त्यांचा होता आणि पक्ष देखील त्यांचाच आहे असं सांगण्यात आलंय. काय
बंद करो.
तुम्ही तुम्ही थांबा, तुम्ही थांबा.
फारूक, पाणी घे ना मला.
साहेब, साहेब, पाय पडलाय.
थांब ना जरा.
जा ना तुम्ही, बाकीच्या जा ना तुम्ही.
वहिनी,
पक्ष जो आहे,
वहिनी आहे ना, एक एक ऊन लाग
चालू साहेब, चालू. पक्ष त्यांचा आहे असा अ, जो आहे काल निकाल आला. त्याचबरोबर व्हीप जो आहे तो देखील त्यांचाच होता. कसं पाहतात एकंदरीत सगळं अ, कार्यकारिणी आणि तारखा बघितल्या तर हे योग्य वाटतंय?
नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. बघा, मुळामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की सुनील प्रभू हेच व्हीप आहेत, भरत गोगावले हे व्हीप नाहीत.
थांबा रे, थांबा, कशाला गर्दी?
आणि राहुल नार्वेकरांनी सांगितलं भरत गोगावले हे व्हीप आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टापेक्षा हे मोठे आहेत का? सुप्रीम कोर्टाचे जे काही निरीक्षणं होती त्या निरीक्षणाला पण छेद द्यायचं काम यांनी केलेलं आहे आणि जे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे हे नार्वेकर हे सुप्रीम कोर्टापेक्षा मोठे आहेत का, हा विषय आहे. आणि शिवसेना या निर्णयाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात जाणार आहे. उद्धवजींनी काल तशा पद्धतीचं बाकी म्हणजे निर्णय सांगितलेला आहे.
विचार काय?
नार्वेकर म्हणतात मी सर्वांना समान न्याय दिलेला आहे, ठाकरे गटाचे आमदार पात्र केलेले आहेत.
विषय असा आहे की जी केस होती ती केस आमदार अपात्रतेची होती. हे पण पात्र ते पण पात्र असं नव्हतं ना. असं योग्य आहे का? तुम्ही विचार करा. अपात्रतेच्या केसमध्ये कुणी अपात्र होत नाही असं कसं शक्य आहे? कोणीतरी एक चूक, कोणीतरी एक बरोबर, इथे सगळेच बरोबर, जे की चुकीचं आहे. त्याच्यामुळे या निर्णयाविरुद्ध शिवसेना सुप्रीम कोर्टात दाद मागणार हे निश्चित आहे.
भाजपच्या नार्वेकरांनी हा निर्णय दिलाय असं रोहित पवार म्हणतात.
शंभर टक्के खरंच आहे ना ते.
कसं आहे की आज ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि त्यांनी त्या संदर्भातच तो त्या पद्धतीमध्ये निकाल दिलेला आहे, हे स्पष्ट आहे. त्याच्यामुळे या गोष्टीच्या विरोधात शिवसेना हे करणार आहे, विरोधात जाणार आहे.